Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
डेक्कन सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांची नागपूर येथील त्यांच्या निवासस्थानी दादाराव पाटील ढगे यांनी घेतली भेट. भोकर विधानसभा क्षेत्रातील विषयावर करण्यात आली चर्चा. भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांनी दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी नागपूर येथे काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या निवासस्थानी जाऊन समक्ष भेट घेत भोकर विधानसभा क्षेत्रातील विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेले दादाराव पाटील ढगे, पिंपळ कोटेकर, अखिल भारतीय काँग्रेस किसान नांदेड जिल्हाध्यक्ष माधवराव पाटील पवळे, अनिल पाटील चिमेगावकर, गोपीराज पाटील पवार यांची उपस्थिती होती. डेक्कन सवेरा प्रतिनिधी अब्दुल रजाक, मुदखेड.